काळाच्या छाताडावरती उभं राहून स्वकर्तृत्व निर्माण करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेब मनोगत व्यक्त करतील. आदरणीय साहेबांना विनंती करतो आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण समोर यावं आणि समोर बसलेल्या सगळ्यांना विनंती करतो आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय साहेबांचं स्वागत करावं.
क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा आदरणीय पवार साहेब यांच्या हस्ते नुकताच पार पडला. या कार्यक्रमासाठी ज्यांनी कष्ट घेतले महात्मा जोतीराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण, सर्व संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व संचालक मंडळ, सर्व आमचे हमाल बंधू, मापाडी, सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी खेड तालुका या त्यांच्या वतीनं हे अतिशय सुंदर पुतळे जे आहेत उभे करण्यात आले आहेत. आणि यासाठी अर्थातच मंचावर उपस्थित असलेले उद्घाटक पवार साहेब, ज्यांचं भाषण आपण ऐकलं, ते आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार माजी मंत्री सचिन अहिर साहेब, आमदार बाबाजी काळे, रामभाऊ कांडगे, दिलीपराव ढमढेरे, बाळासाहेब शिवरकर, सूर्यकांत पलांडे, बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती क्रांती सोमवंशी, शांताराम घुमटकर, बापू भुजबळ, वसंत लोंढे, प्रितेश गवळी, प्रकाश गजभिये, ट्रस्टचे अध्यक्ष विनायक घुमटकर, तुकाराम कांडगे, राम गोरे, सुहास गोरे, अनिकेत केदारी आणि सर्व माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, खरं म्हणजे ह्या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आपण पवार साहेबांना बोलवलं हे अतिशय योग्य केलं. मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊ इच्छितो, महात्मा जोतीराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो वाडा आहे तो पूर्वी अनेक ठिकाणी गेला, सासवड, माळीमंडळ वगैरे वगैरे करत करत शासनाने तो घेतला आणि पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या वाड्याचं नूतनीकरण केलं. आहे तसा तो वाडा बनवण्यात आला आणि त्याचं लोकार्पण करण्यासाठी त्यावेळेला त्यांनी देशाचे राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा यांना आमंत्रित केलं. त्यांच्या हस्ते त्या वाड्याचं पुन्हा एकदा जो आहे उद्घाटन करण्यात आलं नवीन नूतनीकरण झाल्यानंतर. आणि मला आठवतं की SP कॉलेजच्या मैदानावर सुमारे 5 लाख लोकांची जाहीर सभा आणि बहुतेक तेवढेच 5 लाख लोक पुणे शहरामध्ये पसरलेले होते. असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या त्या कारकिर्दीत मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी मी त्यांचा सहकारी मंत्री होतो आणि ते अतिशय चांगला कार्यक्रम तो आम्ही सगळ्यांनी तो पार पाडला. आणि मला आठवतं ते त्याच्या अगोदर जालन्याला झालेल्या सभेमध्ये समता परिषदेच्या लाखाची सभा होती उन्हातान्हामध्ये आणि मुख्यमंत्री पवार साहेबांसहित आम्ही सगळे बाकी मंत्री वगैरे सगळे होते आणि मंडल कमिशनची जी आहे आम्ही मागणी केली आणि पवार साहेबांनी सांगितलं की 1 महिन्याच्या आत आम्ही ती पूर्ण करू आणि ती त्यांनी ती केली. त्याबद्दल समस्त जे आहेत OBC आमचे सगळे जे घटक आहेत, भटके विमुक्त आहेत, त्यांचे आम्ही खरोखरच ऋणी आहोत. VP Singh साहेबांनी जरी त्यांना तो अवॉर्ड स्वीकारला तरी अंमलबजावणी करण्याचं काम या राज्यामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री असताना झालं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. हे मुद्दाम तुम्हाला सांगतो की कधी कधी आपल्याला ह्या काही गोष्टी विस्मरणात जातात, आठवण करून देणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला मी ते ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला हा कार्यक्रम झाला फुलेवाडा लोकार्पणाचा, त्यावेळेला परत आम्ही मागणी केली की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं गेलं पाहिजे. पवार साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून सांगितलं, तुम्ही मंडल कमिशनची मागणी केली, 1 महिन्यात आपण पूर्ण केली आणि आता पुढच्या एका महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा कार्यक्रम आपण निश्चितपणे सगळे मिळून पार पाडूया आणि त्याप्रमाणे ते केलं त्यांनी. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की अतिशय योग्य अशा नेत्याच्या हस्ते जे आहे या पुतळ्याचं जे आहे अनावरण झालं. खरं म्हणजे भाषण करण्यासाठी आम्हाला काही बोलावण्याची आवश्यकता नव्हती. तर राम कांडगेसारखे जे आहेत आपल्यामध्ये बसलेले आहेत, सिनियर आहेत, आमदार माझे, परंतु त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले फार मोठं लिखाण केलेलं आहे. त्यांचं लिखाण आणि डॉक्टर अमोल कोल्हेंचा आवाज, एवढ्या दोन गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या असत्या तरीसुद्धा काम भागलं असतं. परंतु मला आपण बोलवलं, मी आपला मनापासून आपले आभार मानतो. खरं म्हणजे जे आहे भाजी मार्केटच्या इथे महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव दिलंच जातं, फुले मंडई, फुले मंडई, फुले मंडई, ठीक आहे. पण त्याच्या पाठीमागे कारणंसुद्धा आहेत. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे आहे, आपण सांगतो की सावित्रीबाई फुल्यांच्या आज तर सावित्रीबाई फुल्यांची जी आहे जन्मतिथी आहे. नायगावला आम्ही सगळे होते, मुख्यमंत्रीसुद्धा होते, त्यांनाही मी प्रथम वंदन करतो. पण सावित्रीबाई फुल्यांच्या माध्यमातून त्यांनी महिलांचं शिक्षण सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं. जे अछूत आहेत, दलित आहेत, त्यांना पुन्हा एकदा आपल्या वाड्यात बोलवलं. त्या विहिरी पाणी मिळत नव्हतं त्यांना प्यायला, हो कोणी पाणी देत नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही सुद्धा माणसं आहात, या माझ्याकडे. त्यांनी पाणी पाजलं आणि त्या विहिरीच्या पाण्यानं जे आहे क्रांती घडवली सगळ्या देशात आणि दूरवर. असं हे सगळं काम हे तर आपल्याला एवढंच माहिती आहे. पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी केलेलं मार्गदर्शन खूप मोठं आहे. आणि म्हणूनच मगाशी जे सांगण्यात आलं कोल्हे साहेबांकडून, इतरांकडून सुद्धा, की शेतकऱ्यांचा आसूड प्रत्येकाने वाचला पाहिजे, गुलामगिरी प्रत्येकाने वाचली पाहिजे. त्याच्यामध्ये जे आता आम्ही सांगतो ना पाझर तलाव, पाझर तलाव, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं झिरपे तलाव करा, शासनाला सांगितलं झिरपे तलाव करा, पाण्याचं व्यवस्थापन करा. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हायब्रीड बियाणं, चांगलं बी बियाणं दिलं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं दुधासाठी, दूध वाढीसाठी परदेशातून जनावरं आणून त्याचं संकरण करा. त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं. त्यावेळेला अनेक गोष्टीमध्ये जे आहेत त्यांनी त्या ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. शिक्षणाचं तर आहेच, विद्या सर्वश्रेष्ठ आहे, त्यांनी तुम्ही आपण नेहमीच आपण म्हणतो वित्ता विना शूद्र खते इतके अनर्थ एका अविद्येने केलं, हे खरं आहे.
परंतु सरकारचं शिक्षण आणि शेतीचं धोरण कसं असावं यासाठी शेतकऱ्याला शिक्षित करणं, गुलामगिरीतून मुक्त करावं, हे विचार महात्मा फुले केवळ लिखाणातून त्यांनी मांडलं नाही, तर ब्रिटिश सरकारच्या धोरणात समावेश करण्यासाठी त्यांनी आग्रह धरला. शिक्षणात शेतीचा समावेश करण्यासाठी त्यांनी हंटर आयोगासमोर दिलेल्या साक्षी सरकारला महत्त्वाच्या सूचना केल्या. उघडी नागडी रानो माळ, पोरे फिरती सदा सर्व काळ. महात्मा फुले यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात ह्या उपाययोजना त्यांना ज्या सुचवल्या त्याच्यावरून त्यांचं दृष्टिकोन जे आहे आपल्या लक्षात येत आहे. त्या संबंधी लिहिताना ते म्हणतात, आमच्या दयाळू सरकारने एकंदर सर्व शेतकऱ्यांस युरोपियन शेतकऱ्यांसारखे विद्यादान देऊन यंत्राद्वारे शेती काम करण्यापुरती समज येईपर्यंत पशुहत्या बंद करावी. म्हणजे येथील शेतकऱ्यांना बैलांचा पुरवठा होऊन त्यांना आपल्या शेताची भरपूर मशागत करता येईल. कारण जरी बैल जर कमी झाले आणि अजून यंत्रांची माहिती नाही तर शेती कशी करायची? त्यांनी सांगितलं तोपर्यंत हे थांबवा. एवढंच नाही, पाण्याविना शेती व्यर्थ. खडकवासला धरण त्याचं जे आहे त्यांनी बांधलेला कालवा हा महात्मा ज्योतिराव फुल्यांनी बांधला. अनेक गोष्टी, ते मोठे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा होते. आणि ते पाणी जेव्हा आलं तेव्हा आपले शेतकरी जे आहेत ते पाणी वापरेनात, कारण त्यांनी हे पाणी तर शिळं आहे, हे शिळं पाणी शेतीला कसं काय वापरायचं? महात्मा ज्योतिराव फुल्यांनी स्वतः शेती तिथे घेतली, ते पाणी वापरलं आणि वर्षात 3-3 4-4 पिकं मी घेऊ शकतो, तुम्हाला सुद्धा हे घ्या. आणि आज आपण पाहतो पाण्यासाठी आपापसामध्ये किती भांडणं, मारामारी, आमच्याकडे कालवा पाहिजे, आमच्याकडे चारी पाहिजे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं पाण्याचं व्यवस्थापन करा, ते त्यावेळेला सांगितलं. त्यांनी महात्मा फुल्यांच्या बाबतीमध्ये मी मगाशी सांगितलं की त्यांनी जी समाजसेवा केली ती दुसऱ्यांच्या पैशावर लक्ष ठेवून केली नाही, स्वतःच्या खिशात हात घातला, पण त्यासाठी स्वतः त्यांनी पैसे कमवले. दागिन्याचे जे साचे बनवण्याचं संपूर्ण कंत्राट देशाचं यांच्याकडे होतं. अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी बांधकामं केलीत. बोरीबंदर स्टेशन त्यांच्या एका सहकार्याने बांधलं. टाइम्स ऑफ इंडियाची बिल्डिंग, मुंबई महानगरपालिकेची इमारत त्यांच्या सहकार्याने बांधलेली आहे. अनेक गोष्टी त्यांनी त्या केलेल्या आहेत. त्यातून दोन पैसे त्यांनी जे दोन पैसे मिळाले, कात्रजचा घाट आणि पुण्यामध्ये तर अनेक ठिकाणी काम केलं, त्यातून ते पैसे मिळाले ते त्यांनी सगळे खर्च केले.
आणि त्यानंतर जे आहे आपण पाहतो आहोत की स्वतःच्या पत्नीला सुद्धा सुशिक्षित केलं, ज्या सावित्रीबाई फुलांचा आज जन्मदिवस आहे. पहिली शाळा काढली आणि आपण सगळे सांगतो की ते सगळ्यांनाच माहिती आहे. सनातनांनी त्यांच्यावर शेणफेक केलं, त्यांच्यावर दगड मारले, त्यांना अमुक केलं. तर मग मला इथं स्पष्ट सांगायचं आहे, जे इतिहासकार आहेत त्यांनी ते पहा की दगड मारण्यामध्ये कोण होते? जसे कर्मठ सनातनी होते तसे आमचे सुद्धा लोक होते ना. अंधश्रद्धेत पूर्णपणे बुडालेले आमचे लोक, आम्ही सुद्धा तेच केलं. महात्मा जोतीराव फुले सावित्रीबाई फुलांना शाळेसाठी जागा देणार पहिला इसम कोण होता? पहिली व्यक्ती होती भिडे, ब्राह्मण होते. भवाळकर ब्राह्मण होते, परांजपे ब्राह्मण होते, भांडारकर ब्राह्मण होते. हे सगळे त्यांच्याबरोबर सहकारी होते, ते त्यांना मदत सुद्धा करत होते. पण त्याच वेळा कर्मठ ब्राह्मण त्यांना विरोध सुद्धा करत होते. पण हीच गोष्ट तुमची आमची सुद्धा आहे. आम्ही तर पूर्ण अशिक्षित, अंधश्रद्धेत बुडालेलो, हे करणं म्हणजे पाप आहे असं समजूनच आम्ही त्या सगळ्यांना विरोध केला. अहो, पुण्याचे सुद्धा गोष्ट पाहा ना, पुण्याला महात्मा ज्योतिराव फुलांचा पुतळा उभा करायचा होता. ठराव पास झाल्यानंतर आमच्याच माणसाने त्याला विरोध केला आणि 36 वर्ष लागली त्यावेळेला पुण्याला महात्मा ज्योतिराव फुलांचा पहिला पुतळा उभा राहिला. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुलांचा हा सगळा जो आपण काम जे पाहिलं, त्यांचा जो लढा पाहिला, तो अंधश्रद्धेविरुद्ध होता, ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होता, ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हता. हा पुढे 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 जेव्हा ते महात्मा ज्योतिराव फुले गेले, सावित्रीबाई फुले गेले आणि सत्यशोधक समाज पुढे पुढे चाल करत राहिला त्यांनी स्थापन केलेला, त्यावेळेला मग तिथे सुरुवात झाली ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवादाची. पण मुळात ब्राह्मण जसे बाजूचे होते, विरुद्ध होते. आपले लोक तर काय सांगायलाच नको. हे सगळं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याप्रमाणे जे आहे, आता सावित्रीबाई फुलांचं तर मी काय सांगावं, हो एकच गोष्ट मगाशी त्यांनी जी सांगितली ती खरं आहे. मग ते करोनाची आठवण येते, ज्या करोनामध्ये अनेक आमच्या डॉक्टर <clears throat> भावांनी, बहिणींनी, पोलिसांनी, अनेकांनी जे आहे आपले प्राण गमावले त्या पेशंटची सेवा करताना. परंतु हीच गोष्ट सुमारे 175 200 वर्षापूर्वी प्लेग जेव्हा आला पुण्यामध्ये आणि त्या प्लेगमध्ये सगळे पटापट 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 लोक मृत्युमुखी पडायला लागले. प्लेग झाला की लांब लांब फेकून द्यायचं, तिकडे लांब ठेवून द्यायचं. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे बाल हत्या प्रतिबंधक गृह चालवलं होतं, सावित्रीबाई फुलांनी ज्या विधवांवर अत्याचार झाले त्यांची बाळंतपणं केली होती. त्यातल्या बहुसंख्य ब्राह्मणच होत्या बिचाऱ्या. त्यातल्याच एका ब्राह्मण ज्या भगिनी होत्या त्यांच्या मुलालाच त्यांनी दत्तक घेतलं, यशवंत, त्याला डॉक्टर केलं. आणि महात्मा फुलानंतर सावित्रीबाईंनी त्याला सांगितलं, यशवंता आज आपण यांची सेवा करायला पाहिजे. आणि 8 किलोमीटर लांब पुण्यापासून जे आहे माळावर त्यांनी जे आहे दवाखाना सुरू केला. सावित्रीबाई फुले ह्या सगळ्या पेशंटना घेऊन यायच्या. यशवंत त्यांना म्हणायचा, आई तू हे असं जर करशील तर तुलासुद्धा प्लेग होईल. सावित्रीबाई म्हणाल्या, अरे यशवंता, आज जर शेठजी असते तर ते घरी बसले असते का रे? आज ते नाहीत. शेठजी म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलांना शेठजी म्हणायचे ते. आपल्याला हे काम केलं पाहिजे. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की सावित्रीबाई फुलांनी जे आहे पांडुरंग गायकवाड नावाच्या एका व्यक्तीला ज्याला प्लेग झालेला होता आपल्या पाठीवर घेतलं, 8 किलोमीटर धावत पळत त्या गेल्या. प्लेग झाला, सावित्रीबाई फुलांना प्लेग झाला, त्यात त्यांचं निधन झालं. मला सांगा, समोर मृत्यू दिसतो आहे त्या माणसाची सेवा करताना, आणि तरीसुद्धा हे धैर्य कुठून आलं? याच्यापेक्षा समाजसेवा मोठी काय असू शकते? दुसऱ्याच्या पैशातून तर समाजसेवा करणारे समाजसेवक आजकाल भरपूर आहेत, पण आपल्या प्राणाचं सुद्धा बलिदान देणारी माणसं जे आहेत हे पाहिल्यानंतर जे आहे, हा सगळा इतिहास पाहिल्यानंतर छत्रपती शिवरायांनी जे आहे राज्यक्रांती घडवली, तर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलांनी समाजक्रांती या देशामध्ये घडवली, हे आपल्याला मान्य करायलाच पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे. साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. सत्यशोधक समाजाने त्यांनी काय सांगितलं? सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, या समाजाचं घोषवाक्य. ईश्वर एक आहे, तो सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण, सत्यरूप आहे. सर्व मानव प्राणी त्याची प्रिय लेकरे आहे. ईश्वराची भक्ती करण्याचा मानवाला पूर्ण अधिकार आहे. आईला संतुष्ट करण्यासाठी अगर बापास विनवण्यास जशी मध्यस्थ दलालाची गरज नाही, त्याचप्रमाणे सर्व साक्षी परमेश्वराची भक्ती करण्यासाठी कोणाची दलालाची आवश्यकता नाही. कोणी जातीने श्रेष्ठ नाही, फक्त गुणाने श्रेष्ठ होईल. महात्मा फुलांनी त्यांनी सांगितलं, हेच तर आपण त्यांनी सांगितलं. हे किती आपण लक्षात ठेवणार आहोत. महात्मा फुलांनी शेतीवर लिहिलं, बेरोजगारीवर लिहिलं, कामाच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा जेव्हा सांगतो त्यांनी लिहिलेलं आहे. जेव्हा त्यांनी पाहिलं की एकाच समाजाचे लोक सगळ्या ठिकाणी काम करताना दिसतात, त्यावेळेला त्यांनी सांगितलं कामे द्यावे वाटून जातीच्या प्रमाणात. आरक्षणाचा तो एक प्रथम वाच त्यावेळेला झालेला आहे. त्यांनी ही सगळी पुस्तकं जे आपण त्यांनी लिहिलेलं वाचले ना, तर आपल्याला पुष्कळ जे आहे याच्यापासून कळून येत आहे. अन्याय त्यांच्यावर खूप झाला आणि म्हणूनच जे आहे त्यांनी पण विचार केला, किती अन्याय, कब तक कब तक देखे ये दुर्भाव हम, देखते देखते ही दिल थक जाता है. जब वार हो स्वाभिमान पर हर बार, तो सब्र का भी अंत हो जाता है. चुप कर क्या मिलता है आखिर, दिल का दर्द ही बढ़ता है. उठानी पड़ती है आवाज जब पानी सर से ऊपर चढ़ जाता है. ज्यावेळा पाणी डोक्याच्या वरती जातं त्यावेळा आवाज उठवावा लागतो. तो आवाज त्या काळामध्ये उठवण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी केलं आणि त्यांना सगळ्यांनी मदत केलेली आहे. अशा या थोर दोन्ही म्हणजे जगामध्ये जे आहे, एखादी महिला फार मोठी समाजसेविका आहे किंवा एखादा पुरुष समाज मोठा समाजसेवक आहे पुरुष, पण पुरुष पती आणि पत्नी दोघेही समाजसेवक एवढे अग्रेसर आहेत, अशी उदाहरणं फार कमी आहेत. मला एक गोष्ट तुम्हाला कदाचित आवडेल ना आवडेल, पण मी मागे पवार साहेबांबरोबर पण चर्चा केली. अनेक आमचे लोक म्हणतात की चला महात्मा ज्योतिराव फुले आणि यांना सावित्रीबाई फुले यांना आपण भारतरत्न दिलंच पाहिजे, भारतरत्न दिलंच पाहिजे. मी एकदा साहेबांशी सुद्धा चर्चा केली, साहेब भारतरत्न दिलं पाहिजे, भारतरत्न दिलं पाहिजे हे बरोबर आहे, पण महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी हे महात्मा मोठं की भारतरत्न मोठं? भारतरत्न किती आहेत सांगता येणार नाही.
आठवणीतच राहणार नाही एवढे भारतरत्न आहेत. पण महात्मा किती आहेत? स्वतः महात्मा गांधींनी सांगितलं, अरे हाच खरा महात्मा आहे, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर, 2-3 महात्मा आहे. आपण कोणी म्हणत नाही महात्मा गांधींना भारतरत्न द्या, बोला बघू, द्या ना. मग किती मागे जायचं? छत्रपतींना भारतरत्न द्या म्हणते. अरे छत्रपती छत्रपती आहे, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं विषय संपला. महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी विषय संपला, महात्मा. बाकी भारतरत्न वगैरे जे आहेत आहेत अनेक, मी कोणाचा अपमान करत नाही. बाबासाहेब आंबेडकर तर केवळ भारतरत्न नाही, ते विश्वरत्न आहेत असंच म्हटलं पाहिजे. त्यांची सुद्धा या वर्णी वरती लावले, ते वरच्या श्रेणीत आहेत ते. तर अशा वेळेला आम्ही करतो मागण्या, त्या करायला पाहिजेत काय. परंतु हे माझं मत आहे आणि हे मत मी आमच्या अनेक सहकाऱ्याबरोबर साहेबांसहित चर्चा केलेली आहे की मग तुमचं म्हणणं तर बरोबर आहे, जर महात्मा गांधींना आपण मागणी करत नाही तर महात्मा फुल्यांना खाली आणण्याचं काय कारण आहे? अरे महात्मा आहेत ना, राहू देत ना महात्माच. असं खूप म्हणणार का? भारतरत्न महात्मा गांधी, भारतरत्न महात्मा फुले असं म्हणणार काय? महात्मा म्हणून ठीक आहे, तरीसुद्धा मागणी करतात, हे माझं स्वतःचं मत आहे. मी एवढंच सांगेन, ह्या मंडळीने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. पवार साहेबांबरोबर सुद्धा मला इथे बोलवलं, अनेकांना आश्चर्य, पवार साहेब आणि भुजबळ साहेब एकाच स्टेजवर, सगळे कॅमेरे लागले एकाच स्टेजवर. मी तुम्हाला आज सांगतो, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि इतर जे समाज यांच्या संदर्भातला कुठलाही कार्यक्रम कुठेही असेल, पवार साहेबांना वेळ असेल तर पवार साहेब येणार, मला वेळ असेल तर मी सुद्धा जाणार आणि काही वेळेला आम्ही दोघेसुद्धा एकत्र त्या कार्यक्रमाला येणार. कारण महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, त्यामुळे तशी राजकीय चिंता करण्याची किंवा त्यातून इन्फरन्स काढण्याची काही आवश्यकता नाही. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज फुले, शाहू आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि त्या दैवतांची पूजा करण्यासाठी, त्यांना माल्यार्पण अर्पण करण्यासाठी आम्ही कधीही कितीही वेळा एकत्र येऊ शकतो. धन्यवाद. जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद.